आणि आता बातमी Devendra Fadnavis यांच्या संदर्भातली. Devendra Fadnavis नागपूरमध्ये संपर्काला उतरले. नैऋत्य नागपूरमध्ये फडणवीसांना आव्हान देण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. आव्हान मोडून काढण्यासाठी फडणवीस सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी विशेष माहिती दिली आहे, आपण पाहूया.
नागपूरमधील दक्षिण पश्चिम या मतदारसंघामध्ये आता चुरस पाहायला मिळत आहे आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर Devendra Fadnavis यांच्या समोरचं आव्हान जर बघितलं गेलं तर काँग्रेसकडून जी चर्चा चालू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे ती आहे प्रफुल्ल गुडदे पाटील यांची. काँग्रेसकडनं प्रफुल्ल गुडदे पाटील जे आहेत ते या अगोदर पण 2014मध्ये दक्षिण पश्चिममधून उभे होते, मात्र त्यांना त्यावेळी जे आहे अपयश प्राप्त झालं होतं. प्रफुल्ल गुडदेंमुळे Devendra Fadnavis यांच्या समोर कुठले आव्हानं असतील तर त्या पद्धतीने ते समीकरण जर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर प्रफुल्ल गुडदे पाटील जे आहेत ते कुणबी समाजाचे आहेत आणि या मतदारसंघामध्ये जो आहे कुणबी समाज हा जास्तीत जास्त प्रमाणात असल्याची जी माहिती आहे ती आपल्याला मिळत आहे. Devendra Fadnavis जे आहेत 2014 पासून जे बघितलं गेलं तर जे दक्षिण पश्चिमचे जे नागरिक आहेत त्यांच्याकडून जे तक्रारी येत आहेत की Devendra Fadnavis यांनी मतदारसंघात जो आहे त्यांचा वेळ दिलेला नाही, अशा पद्धतीचीही तक्रारी आपल्याला ऐकायला येत आहे. आणि त्या अनुषंगानेच सध्या आपण पाहतो आहोत की Devendra Fadnavis प्रत्येक लहान असो किंवा मोठा असो प्रत्येक कार्यकर्त्याच्या दारोदारी जाऊन त्यांना भेट देत आहे, त्यांच्या समस्या काय आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अशा पद्धतीचं हे समीकरण पुढे कसं ठरेल हे आपल्याला बघणं नक्कीच गरजेचं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.